राज्य सरकारने दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्यामुळे वडार समाजाचा निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती संघटनेचे उपाध्यक्ष शंकर चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दोन हजार अठरा साली वडार समाजाचा राज्यस्तरीय मेळावा घेण्यात आला होता. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी वडार समाजाच्या विकासासाठी वेगवेगळ्या घोषणा केल्या, परंतु त्याची अंमलबजावणी केली नाही. वडार समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करू, समाजाच्या वस्तीची जागा त्यांच्या मालकीची करू, तरुणांना रोजगार उपलब्ध करून देऊ, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी स्वतंत्र आश्रमशाळा व वसतिगृह सुरू करू, मजूर सोसायटींना दहा टक्के कामे द्या, वडार समाजाच्या उन्नतीसाठी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून शंभर कोटी रुपयांची निधीची तरतूद करून त्या ठिकाणी महामंडळाच्या अध्यक्षपदी वडार समाजाचे अध्यक्ष विजय चौगुले यांची नियुक्ती करण्याचा निर्णय मान्य करण्यात आला. असं असतानाही राज्यातील महायुती सरकारने अद्यापर्यंतही वडार समाजाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत वडार समाजाचे मतदार निवडणुकीत भाग घेणार नाहीत, अशी माहिती शंकर चौगुले यांनी रविकांत शिंदे यांना पत्रकार परिषदेत दिली आहे.
सतरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी सोलापूरमध्ये राज्यस्तरीय महामेळावा झाला होता. त्या मेळाव्याला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब व सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. त्यावेळेला या राज्यस्तरीय मेळाव्याला मुख्यमंत्र्यांनी घोषणांचा पाऊस पाडला, पण त्यानंतर एकही गोष्टीची पूर्तता झालेली नाही. खूप आश्वासनं दिलेली आम्हाला. त्यानंतर वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापना केली, शंभर कोटी रुपये देतो म्हणून डिक्लेअर केले, त्याचे नाही आहे. त्यानंतर मागच्या तेवीस मार्च मार्च तेवीस मध्ये पहिलवान मारुती वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन केली, त्याला पन्नास कोटी रुपये क्लिअर केले. मार्च दोन हजार चोवीस पर्यंत राबवला, त्याची समिती गठीत केलेली नाही आणि ते लोकांपर्यंत पोहोचलेले नाही. ज्या नावाने समिती गठीत केलेली आहे पैलवान मारुती वडार विकास महामंडळ, हे कराडचे आहे. पश्चिम महाराष्ट्र पूर्ण या आर्थिक विकास महामंडळातून होत आहे. त्याचबरोबर एकोणीसशे एकसष्ट पुरावा जाती दाखल्यासाठी आज जग भारत भारत हा डिजिटल इंडियाकडे वाटचाल करत असताना एकोणीसशे एकसष्टचा पुरावा आम्हाला वाटला आहे. वास्तविक आता आमचे पूर्वज, आमचे वाडवडील, आमच्या शिक्षणाचा अभाव कमी होता, का मिळेल त्याचं भटकंती करणारा आमचा समाज, त्यामुळं एकसष्टचा पुरावा घेण्यासाठी आम्हाला अडचणीचं होतं. शिक्षण नाही आहे, एका ठिकाणी स्थिर नाही आहे, घर नाही आहे. त्यामुळे हे वारंवार आतापर्यंत झालेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या त्या स्वतंत्र देशाला मिळून झाले.
नेमकी भूमिका म्हणजे वडार समाजाचे आज भारत स्वातंत्र्य होऊन सत्तर वर्ष उलटून गेले. दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्राचा महामेळावा झाला. तात्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सध्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या दोघांनी मिळून सोलापूर येथे या महामेळाव्यामध्ये वडार समाजाचा समाजावर असा आश्वासनाचा वर्षाव केला की जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातील वडार समाज या वर्षावाला फसलं गेलं आणि अद्याप आत्तापर्यंत वडार समाजाला दिलेल्या आश्वाना आश्वासनापैकी एकही आमची आश्वासनं पूर्ण झालेली नाही. सगळ्यात छोटी गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्रातील तमाम वडार समाज शिक्षणासाठी वंचित आहेत. प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जातीच्या दाखल्यासाठी वणवण भटकत असताना अधिकारी लोक आम्हाला निग्लेक्ट करून हाकलून लावतात की एकोणीसशे एकसष्ट वर्षाचा पुरावा आणा म्हणून. तर एवढी छोटीशी गोष्ट या शासनाने केलं नाही म्हणून यावेळीस, मागच्या वेळेस पण केलं, यावेळीस मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं तमाम महाराष्ट्रभर लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर वडार समाजाचा हा बहिष्कार टाकण्यात आलेला आहे.